आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना कडधान्य म्हणजेच तूर, मूग, उडीद, मसूर आणि हरभऱ्याची लागवड वाढवा असं सांगताय, पण दुसरीकडे सरकारच आयात वाढवून या मालाचे भाव पाडतं. त्यामुळे मागच्या 5 वर्षांमध्ये कडधान्याची आयात तब्बल 4 पटीनं वाढली आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचा परिणाम थेट देशातील बाजारावर देखील होतोय. सरकारनं जर आपलं धोरण बदललं नाही तर पुढच्या काही वर्षांमध्ये खाद्यतेलाप्रमाणे भारताला कडधान्याची आयात देखील वाढवावी लागेल आणि निर्यातदार देश भारताच्या या परिस्थितीचा फायदा घेऊ शकतात. याचा अनुभव आता आपण मागच्या काही वर्षांपासून खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये घेतच आहोत. देशात खाद्यतेलाचे दर वाढलेले आहेत, मात्र दुसरीकडे सोयाबीन आणि मोहरीचे दर गेल्या 3-4 वर्षातील निच्चांकी पातळीवर आहेत. कडधान्याच्या बाबतीमध्ये देखील असंच घडू शकतं. त्यामुळे सरकारनं वेळीच आपलं धोरण बदलावं आणि देशातील शेतकऱ्यांना चांगला भाव द्यावा की जेणेकरून देशातील उत्पादन वाढेल, असं खुद्द उद्योजकांचं देखील म्हणणं आहे. आता कोरोना काळापासून जर आपण कडधान्य आयातीचा जर आलेख पाहिला तर हा आलेख दरवर्षी वाढतानाच दिसून येतोय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कोरोना काळामध्ये जागतिक पातळीवर, म्हणजे देशातच नाही तर जागतिक पातळीवर सर्व शेतीमालाचे भाव वाढले होते. केवळ कडधान्याचेच भाव वाढलेले नव्हते तर सगळ्या शेतीमालाच्या दरामध्ये तेजी होती, दर वाढलेले होते. त्याचं प्रामुख्यानं कारण हे कमी उत्पादन आणि जागतिक पातळीवर पुरवठा साखळीमध्ये आलेला विस्कळीतपणा हे प्रामुख्यानं दोन जबाबदार घटक होते. त्यानंतरच्या काळामध्ये हळूहळू परिस्थिती पूर्वपदावर येत गेली आणि कडधान्याचे भाव हे आपल्या पातळीवर येऊन स्थिरावले होते. पण नंतरच्या काळामध्ये देशामध्ये 2023 मध्ये देखील पाऊस कमी झाला होता, उत्पादनं कमी झाली होती, त्यामुळं आणखीन दरवाढीला आधार मिळाला. परंतु या काळात सरकारनं जे मुक्त आयातीचं धोरण राबवलं होतं ते कायम ठेवलं. त्याचा परिणाम असा झाला की 2020-21 पासून ते 24-25 या 5 वर्षांच्या काळामध्ये कडधान्याची आयात तब्बल 4 पटीनं वाढली आहे. 2020-21 मध्ये भारताची कडधान्याची आयात ही एकूण गरजेच्या केवळ 8% होती, ती 24-25 मध्ये तब्बल 27% झाली आहे. म्हणजेच जवळपास 4 पटीनं आयात वाढलेली आहे. आता या 5 वर्षांमध्ये कडधान्याच्या आयातीचा जर आपण झपाटा बघितला तर 1990 नंतर खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये जे घडत गेलं त्याचाच प्रत्यय येतो की काय अशी भीती आता अभ्यासक व्यक्त करतायत. आता 1990च्या दरम्यान आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशामध्ये आपल्या देशाला जेवढं खाद्यतेल लागतं त्याच्यात तब्बल 70% उत्पादन आपल्या देशातच होत होतं आणि केवळ 30% उत्पादन आपण आयात करत होतो, म्हणजे 30% खाद्यतेल आयात करत होतो. परंतु नंतरच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेल स्वस्त मिळत गेलं की जसं आता सरकारला आंतरराष्ट्रीय बाजारात पिवळा वाटाणा, हरभरा, त्यानंतर तूर, मसूर, मूग, उडीद हे सगळे कडधान्य स्वस्त मिळत आहेत. अगदी तसं 1990 नंतर खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये देखील घडत होतं. खाद्यतेल आंतरराष्ट्रीय बाजारात स्वस्त होत गेलं, देशात भाव काहीसे अधिक होते. त्यामुळे सरकारनं देशातील उत्पादन वाढीला प्रोत्साहन देण्याऐवजी आंतरराष्ट्रीय बाजारातून स्वस्त खाद्यतेल आयात केली आणि ही आयात दरवर्षी वाढतच गेली. त्यामुळे देशातलं उत्पादन कमी होत गेलं आणि आयातीचं प्रमाण वाढत गेलं. 1990 मध्ये जी खाद्यतेलाची आयात 30% होती ती 2024 मध्ये तब्बल 65% पोहोचले. मध्यंतरी ही आयात जवळपास 70 ते 72% होती, परंतु नंतरच्या टप्प्यात काहीशी कमी झाली आणि 65% सध्या तरी आयात केली जाते. थोडक्यात काय, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील जो काही स्वस्त मालाचा हव्यास आहे हा हव्यास सरकारला नडला आणि देशातील उत्पादन कमी होत गेलं आणि आयातीवरचं अवलंबित्व वाढत गेलं. हेच काहीसं कडधान्याच्या बाबतीमध्ये घडताना दिसून येत आहे. सरकारनं स्वस्त आयातीच्या नावाखाली मागच्या काही वर्षांमध्ये विक्रमी आयात केली. गेल्या वर्षी जर आपण आढावा घेतला तर तूर, पिवळा वाटाणा, हरभरा तसंच उडीद, मूग तसंच मसूरची आयात देखील विक्रमी झाली होती. सगळ्या कडधान्याची आयात विक्रमी झाल्यामुळं देशातील बाजारामध्ये कडधान्याचे भाव पडले. शेतकऱ्यांना साधा हमीभाव देखील बाजारामध्ये मिळाला नाही. म्हणजेच तेलबियांच्या बाबतीत एकूण 2000 आणि 2010च्या दशकामध्ये जे घडलंय तेच आता कडधान्याच्या बाबतीमध्ये घडताना दिसतंय, अशी भीती उद्योजक आणि अभ्यासक व्यक्त करतायत. म्हणजेच काय, तर भारत सरकार देशातील शेतकऱ्यांना चांगला दर देऊन त्यांनी उत्पादन वाढवावं यासाठी प्रोत्साहन न देता आंतरराष्ट्रीय बाजारातून स्वस्त कडधान्याची आयात वाढवत आहे. आत्ताची आयात ही गरजेच्या 27% पोहोचलेली आहे. ही जर आणखीन 10 ते 15% वाढली तर मात्र खाद्यतेलाप्रमाणे कडधान्याच्या बाबतीत देखील भारताचं होणार आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये भारत सरकारनं मागच्या काही दिवसांमध्ये आयात शुल्क कमी केलं तरी देशात भाव कमी झाले नाही, कारण निर्यातदार देशांनी एकतर त्यांचे निर्यात टॅक्स कमी केले किंवा दर कमी केले किंवा आंतरराष्ट्रीय बाजारामधले ज्या घडामोडी घडतात त्यामुळे दर वाढलेले आहेत. परंतु बहुतांश वेळा असं घडतं की भारत सरकारनं आयात शुल्क जर वाढवलं किंवा कमी केलं तर निर्यातदार देश लगेच ते ॲडजस्ट करतात आणि ते तेलाचे भाव कायम ठेवतात किंवा स्थिर ठेवतात. म्हणजे भारत सरकारला जरी भाव कमी करायचे असले तर निर्यातदार देशांनी जर उलटं धोरण राबवलं तर खाद्यतेलाचे भाव जास्तच असते. त्याचा अनुभव आपल्याला मागच्या वर्षभरामध्ये येतच आहे. तसंच कडधान्याच्या बाबतीमध्ये देखील घडू शकतं. सध्या परिस्थिती अशी आहे की आपण 27% आयात केली आहे, म्हणजेच अजूनही आपण तब्बल 73% उत्पादन देशामध्ये घेतो. परंतु जर सरकारचं धोरण असंच राहिलं तर पुढच्या काही वर्षांमध्ये देशातील उत्पादन 50 ते 60% होऊ शकतं आणि आयात 40 ते 50% होऊ शकते. जर असं झालं तर मात्र खाद्यतेलाप्रमाणे भारताचं कडधान्याचं देखील होऊ शकतं. निर्यातदार देशांवरतीच भारताला अवलंबून राहावं लागेल आणि हे सरकारला एकूणच देशातील ग्राहकांना देखील परवडणार नाहीये. त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांना केवळ उत्पादन वाढवा एवढं न सांगता शेतकऱ्यांना चांगला भाव कसा मिळेल आणि शेतकरी स्वतःहून कडधान्याचं उत्पादन कसं वाढवतील असं धोरण राबवावं असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आपण सगळे अनुभव घेतच आहे की आपल्यापर्यंत माहिती पोहोचलीच असेल की सरकार दरवर्षी खरीपामध्ये शेतकऱ्यांनी कडधान्याची लागवड वाढवावी यासाठी अनुदानावर किंवा मोफत कडधान्याचं बियाणं वाटप करतं आणि शेतकऱ्यांनी कडधान्य उत्पादन घ्यावं यासाठी प्रोत्साहन देतं किंवा शेतकऱ्यांना लावा म्हणून असं सांगताय. आता केंद्रीय कृषी मंत्री किंवा केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालय दरवर्षी प्रत्येक हंगामात असं सांगतं की आम्ही शेतकऱ्यांचं 100% कडधान्य उत्पादन विकत घेऊ. त्यातल्या त्यात तूर असेल, तुरीच्या बाबतीमध्ये आपण अनुभव घेतलाय, कृषी मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही 100% तूर खरेदी करू, परंतु देशातलं उत्पादन 35 लाख टन आहे आणि सरकारनं 6 लाख टनांच्या दरम्यान खरेदी केली आहे. मग सरकारनं जे काही आश्वासन दिलं होतं की आम्ही 100% तूर हमीभावानं खरेदी करू, ते आश्वासन कुठं गेलं? म्हणजे सरकार केवळ शेतकऱ्यांना केवळ कागदापुरतंच किंवा बोलण्यापुरतं आश्वासन देतं आणि प्रत्यक्षात मात्र कुठलं धोरण राबवत नाही.
त्यामुळं देशातलं कडधान्याचं उत्पादन वर्षानुवर्ष कमी होताना दिसतंय. वाढत्या लोकसंख्येनुसार जी गरज पूर्ण होते ती गरज देखील पूर्ण होत नाहीये. त्यामुळं आयात करूनच सरकारला ही गरज पूर्ण करावी लागते आणि त्याचा दीर्घकाळामध्ये परिणाम एकंदरीतच देशाला भोगावा लागणार आहे. आता सरकारनं कडधान्याच्या बाबतीमध्ये जे धोरण राबवलंय हे धोरण तुम्हाला योग्य वाटतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.